हॅलो हाय गाईज, कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगला असाल. चला तर मग सर्वात प्रथम Sonalivlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. झाले का सर्वांचं चहा पाणी? सकाळचे आता आठ वाजले आहेत आणि बरेचसे कामं पण असे आवरून झाले असतील सगळ्यांचेच. आता माझंही काम भरपूर आवरलेलं आहे. आता मुलगा गेला आहे माझा कॉलेजला, मुलीला आज सुट्टीच आहे आज. तर मग मी त्यामुळे मी आज सर्वच कामं पटपट केली आहे, कारण मला आज बाहेर जायचं होतं शॉपिंगसाठी, तर त्यासाठी मी लवकरच आवरलं आहे. त्यामुळे माझे सर्व कामं आवरलेलं आहे आणि मी आता निघणार आहे थोड्याच वेळात शॉपिंगला. पण नेमकं असं झालं आहे की आता निघायची वेळ आली आणि पाऊस इतका चालू झाला की बस आता पाऊस जर थांबला तर बघूया आता जाता येईल की नाही. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे मी कुठे जाणार आहे तर आज. चला तर मी तुम्हाला आता पाऊस दाखवते. बघा आमच्याकडे कसा चालू आहे. तर हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही बाहेर आमच्याकडे कसा पाऊस चालू आहे. डायरेक्ट असं वरती गच्चीवरून पाणी येत आहे. आता निघायची वेळ झाली होती, पण नेमकं असं झालं की पाऊस पण खूप चालू झाला. त्यासाठीच मी सकाळी लवकर लवकर कामे केली होती सर्व बाहेर जाण्यासाठी. हे बघा, बघू आता पाऊस जर उघडला तर जाऊया. का हो आता आपल्याला जायचं होतं बाहेर, आता तर पाऊस चालू झाला, कसं करायचं आता?
आता बघावं लागेल आपल्याला पावसाची वाट बघू. पाऊस जर उघडला तर बिलकुल निश्चितच आपण जाऊ. आता जाण्यासाठी तर आता सकाळपासून सगळे कामं वगैरे उरकत आलोय. आता तू पण सगळे तुझे कामं आटपून घेतलेत. सर्वांना मुलांना वगैरे डब्बा वगैरे बनवून देणं, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण आता बघूया पाऊस कधी उघडतो. कारण पाऊस उघडला तर जाता येईल, कारण आपल्याला जायचं आहे बाईकवर. आपण पावसात निघू शकत नाही.
हां हां
कार असती तर गेलो असतो पावसामध्ये, पण काही प्रॉब्लेम नाही. पण जरा पाऊस असला का बाहेर जायचं म्हणलं का जरा थोडा त्रासच होतो. त्याच्यामुळं आपल्याला आता पाऊस उघडण्याची वाट बघावं लागेल आणि पाऊस उघडल्याच्या नंतर मग आपल्याला आता जाता येईल, आहे की नाही?
हो, तर मग मी सगळं तसं आवरलेलं आहे. आता तुम्ही जेवण वगैरे पण करून घ्या, मग आपण पाऊस उघडला की जाऊयाच, आहे की नाही?
हो ना. तोपर्यंत आता काय करू आपण, आपले जे काम आहेत जसं जेवण वगैरे जे आहेत तर त्या गोष्टी करून घेऊ. म्हणजे जसाही पाऊस उघडला तर आपण जायला मोकळे.
का हो आता मी तर एवढी तयारी केली, आता हे पाऊस वगैरे कधी उघडेल काही सांगताच येत नाही याचा. आता पाऊस तर चालूच आहे, आणखी बराच वेळ झाला आता पाऊस चालू आहे. तर आता उघडेल का नाही पाऊस? जायचं ना आपल्याला.
पाऊस उघडल, नक्कीच उघडल, कारण पाऊस सगळा आहे, आपण कोकणात नाहीये. त्याच्यामुळं पाऊस काय कंटिन्यू चालत नाही. शंभर टक्के पाऊस उघडणार आहे आणि आपण शंभर टक्के जाणार आहे. तू नाराज होऊ नको. तुला मी आज शॉपिंगला शंभर टक्के नेणारच आहे, त्याच्यात काही वाद नाही आहे. पाऊस आता एक दहा पंधरा मिनिटात अर्ध्या तासात उघडायला पाहिजे. जरा वाटतंय थोडासा कमी झाल्यावानी. जर समजा उघडला पाऊस तर आपण नक्की आणि निश्चितच जाऊया आणि आपल्याला जे पण शॉपिंग करायचे आहे ते करू. बरं, ते सगळ्यात झालं, तू तो किराण्याची वगैरे लिस्ट बनवली का? किराणा पण घेऊन येऊ ना आपण.
हो हो, किराणा पण आणायचा आहे, त्याची पण लिस्ट.
आणि सगळं लिहिलं का नाही तर पाठीमागच्या सारखं करशील तू, व्हिडिओच्या नादामध्ये विसरून जाते काही लिहिणं आणि मग घरी आल्यावर मला बोंबलत बोंबलत बसते का हे राहिलं ते राहिलं, हो हे आणायचंय, अहो ते आणायचंय. मी काही आणणार नाही नंतर. आजच तू सगळं विचारपूर्वक तुला काय काय आणायचंय, काय काय घ्यायचंय ते सगळं पद्धतशीर तू सगळं लिहून घे. आता पाऊस चालू आहे, उलट तुला
नाही, मी ते सगळं लिहिलं आहे आणि काही राहिलं तर काय हरकत नाही, आणायचं एखाद्या वेळेस, काहीच होत नाही ना.
नाही नाही नाही, एखाद्या वेळेस नाही. मी काय म्हणतो ते ऐक, कारण व्यवस्थित बघून घे. कारण आपण जे जाणार आहे तर आता तिथं होलसेलमध्ये किराणा मिळेल, इकडनं आणायचं म्हणजे पैसे लागतील. खिशाला चंदन माझ्या बसतं, तुला काही टेन्शन नाही त्याचं, है ना.
हम्म.
त्याच्यामुळं मला काय वाटतंय का बुवा
आता आपण कोणत्या दुकानात जाणार आहे? आपण सिटीत जाणार होतो. तुम्ही तर आधी बोलले की शॉपिंग पण करायची ना, आता किराणाचं पण म्हणताय, म्हणजे नेमकं करणार काय आज?
आता आज ॲक्च्युली कसं आहे, शॉपिंग पण करायची आहे आपल्याला, पण मग शॉपिंगला आता घराच्या बाहेर निघतोच आहे, तर मग किराणा पण आपण घेऊन येऊ बुवा. मग महिनाभर आपल्याला टेन्शन नाही राहणार.
तुम्ही पुन्हा म्हणशाल की किराणात पैसे गेले, आता शॉपिंगला पैसेच नाही. मग आता काय, मी एवढी सकाळपासून आवरते, पटपट कशासाठी आवरते, मी साडी वगैरे घालून छान तयार झाले.
नाही बाबा, प <laughs> नाही तसं नाही होणार. आपण काय करू माहिती आहे का, पहिलं शॉपिंग करू आणि उरले पैसे तर मग किराणा घेऊ.
हं?
खायला भेटलं तर ठीक आहे, नाही तर नाही उपाशी राहू, पण शॉपिंग झाली पाहिजे ना.
आणि बाहेर गेल्यावर आता खाण्यासाठी पण काहीतरी खाऊ घालावं लागेल ना. आता खूप दिवसानंतर जातोय, त्याच्यात पण पाऊस येतोय.
हा मग आता बघूया काय जे असेल ते.
तर आता
आता शॉपिंग तर करणं गरजेचं आहे आणि त्यातल्या त्यात किराणा पण आणणं गरजेचं आहे. किराणा संपलाय ना वाटतं, का नाही संपला?
हा, किराणा तर संपला आहे, सर्वच संपला आहे.
हम्म, हा तर मग त्याच्यासाठी आता आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला किराणा पण घेऊन येणं आहे. आणि तुझं जे पण शॉपिंग असेल तर ते शॉपिंग पण आपण करू आणि बघू काय कसं कसं करता येईल. आणि तू जे बोलत होती कुठं जायचं आहे, तर आता आपण शक्यतो डीमार्टला जाऊ, बेस्ट प्राईजला जाऊ आणि त्याच्यानंतर उरलं काही मार्केटमध्ये पण जाऊ, जसं आपलं मार्केट असेल जे जो पण शॉपिंग वगैरे आपल्याला काय करता येईल.
हम्म, नाही, डीमार्टला आपल्याला सर्वच काही मिळून जाईल. आपल्याला ते वॉशिंग मशीनचं लिक्विड वगैरे पण आणायचं तर ते तिथं आपल्याला तिथंच मिळेल. आपल्याला इथं होलसेल दुकानात मिळणार नाही, त्यामुळे आपल्याला डीमार्टलाच जावं लागेल.
हो ना, तर आपल्याला वॉशिंग मशीनचं जे लिक्विड आणायचं आहे.
आणि तिथे आणखी काहीतरी आपल्याला जे पण लागतात त्या स्टेशनरीच्या त्या सगळ्या वस्तू पण मिळतात. पुन्हा कॉस्मेटिक वगैरे त्या सगळे तिथूनच घेणार आहे आपण, तर त्यामुळे आपण तिथंच जाऊया.
हम्म. नाही मग मार्केटमध्ये घेतल्यापेक्षा आपण डीमार्टला नाही तर बेस्ट प्राईजला घेऊ ना, कारण तिथं कसं आहे माहिती आहे का, जरा थोडं रिजनेबल होत आहे. असं
हे तीन पिण्या लावले खिशाला, हे कशासाठी लावलेत आज?
कोणते?
कुठं ऑफिसला जायचंय का?
<laughs> अरे काय झालंय माहिती आहे का, शॉपवरती जे आहे ना बिलिंग वगैरे बनायला आपण जे बनवतो ना, तर माझे पेनच संपलेत सर्व.
तुमचं तर वर्कशॉप आहे ते पण फोर व्हीलरचं, आणि तुम्ही तीन पेन्या लावून असे ऑफिसला झाले एकदम मस्तपैकी टाकाटी.
मग अरे बाबा, अरे बिल वगैरे बनावं लागतात मला, काही बॅक ऑफिसचे कामं असतात, जसे इन्शुरन्सचे फॉर्म वगैरे क्लेम करणं, तर फॉर्म भरावं लागतात मला.
एक नाही दोन नाही, डायरेक्ट तीनच.
त्याच्यानंतर सर्व काही गोष्टी, सगळं इन्शुरन्स गाडीचे क्लेम होतात.
आपल्याकडे इन्शुरन्स वगैरे पण होतं का गाडीचं? अच्छा.
क्लेम क्लेम करतो मी इन्शुरन्सचे, जे गाड्या ॲक्सिडेंट वगैरे होतात ना, तर त्या गाड्या रिपेअर करून इन्शुरन्समध्ये रिपेअर करून देतो.
हां, जे जे ॲक्सिडेंट झालेल्या गाड्यांचं.
मग ते फॉर्म वगैरे मला भरावं लागतात. त्याच्यानंतर कस्टमरचे रोजचे चार पाच बिलं बनावं लागतात मला, त्याच्यासाठी पेन लागतो आहे. आणि मग माझं कसं आहे, मला असं एक जमत नाही, असं मुबलक हाताशी असलं की मला जरा बरं वाटतं.
नाही तसं तुम्हाला मला माहिती आहे, सगळंच हाताशी पाहिजेच.
म्हणून मी म्हणून मी तीन म्हणून मी तीन घेतलेत.
काही जरी आणायचं तुम्ही शिल्लकच घेऊन येता, बाजार असेल, किराणा असेल, नाही म्हटलं तर तिथं एक एक किलो चालतं आपलं, आणि त्याच्यावरून आपलं चालूच राहतं मग.
जाऊ दे. असं आहे, कसं आहे कसं आहे, जाऊ द्या, काही विषय नाही.
जेवढं पाहिजे तेवढं कधीच नाही.
लागणाऱ्या गोष्टी आणतो मी.
पण ते शिल्लक नको आहेत ना वेस्ट जायला.
आपण आपल्याला आपल्याला वेळ जायला, अरे लोक कुठं कुठं पैसे उडवतात, आपण तसे नाही उडवत ना. आपले पैसे आपले कुठंतरी कामं येणाऱ्या गोष्टीमध्ये लागले जातात. त्याच्यामुळं त्याचा मला कधीही पश्चाताप नाही आहे आणि त्या गोष्टी मी करत राहणार, काही प्रश्न नाही आहे. आता गॅरेजवर मी दोन तीन दिवसात दोन तीन कस्टमरची बिलं पेन्सिलनं बनवली, माहिती आहे का तुला? आणि पेन्सिलनं बनवलं, मग आता तू विचार कर कशी ती बिलं.
अरे आपल्या घरी डब्बा भर पेन होते परीचे, तुम्ही ते घेऊन जायला पाहिजे होते पेन्सिलने बनवूस तर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. तू ते परी परीचे पेन, लेकराचे पेन, त्याचं काही विषय नाही आहे. मला असेच लागतात साधे पेन. आणि त्यातले त्या साधे पेन ठेवायचा विचार काय माहिती आहे का, मी दोन दोन रुपयाला पेनं घेतली. का माहिती आहे का? कारण कोणी पण आजूबाजूवाले मला म्हणतात, अहो द्या हो पेन, आणि मी कोणालाच नाही म्हणत मी.
तिथून कोणी येत असेल.
आणि काही जरी लागलं मी तर सगळ्याला देतो मी, काहीच प्रश्न नाही असा. तर काही जरी मागितलं कोणी तर मी देत राहतो. आणि मग पेनाचा काही विषय विषयच नाही. मी ते मोठाले पेन आणले होते, दहा हजार रुपयाचे नाहीत का मोठाले, ते यूज अँड थ्रोज पेन, ते आणले होते दोन तीन पेन, नेले बाजूवाल्यांना आणि हरवून टाकले, वापस दिलेच नाही.
हां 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 हां.
मग मी मागत नाही, जास्त दिवस झाले का जाऊ द्या, राहू द्या, कामं येते तायला पण घेऊन येऊ आपण दुसरे.
हम्म.
ह्या निमित्तानं तरी काहीतरी माझ्याकडून छोटं मोठं म्हणा, कळत न कळत थोडंसं दान पारमिता होते कंप्लीट. जाऊ द्या, चांगली गोष्ट आहे.
नाही ते करतातच तुम्ही पहिल्यापासून, त्याच्यात काही विषय नाही आहे.
आणि त्या गोष्टीत त्या त्या गोष्टीत आनंद आहे मला, त्याच्यामुळं काही विषय नाही.
हम्म.
आता तीन पिनं चालले ना, तर हे दोन तीन दिवसात त्याच्यातलं एक पेन काय होणार आहे, <laughs> कोणतरी देणार आहे, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
असू द्या, तुम्ही देता म्हणून सगळे तुमच्याकडे येतात, पण असं नाही द्यायची नीती पाहिजे माणसाची, सारखी घेण्याचीच नको आहे.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
द्यायची असले की आपल्याला तर दुप्पट फायदा होतो, हे आपण अनुभवलं आहे.
हां.
आणि आपल्या शॉपमध्ये मला वाटतं बरेचसे येतात असे तर की त्यांना तुम्ही म्हणजे करतातच भरपूर चहा पाणी वगैरे, तसं कुणाला जाऊ देत नाही.
हम्म.
आणि हा गाईज आमचं एक वर्कशॉप आहे फोर व्हीलरचं इथेच संभाजीनगरमध्ये, त्याच्यामुळे ते याचं फोर व्हीलरचंच काम वगैरे करतात. म्हणून ते मी त्यांना त्याच्यामुळे विचारलं की तुम्ही जे पेनं घेऊन चालले तर कुठं ऑफिसला जाणार आहे का, पण तसं नाही आहे, त्यांचे काही इन्शुरन्स वगैरे भानगडी असतात, त्यासाठी ते घेऊन चालले आहेत. त्यांनी कालच नवीन तीन आणले होते. ज्यावेळेस आम्ही मुलांसाठी बुक आणायला गेलो तर मग मी तेव्हा विचारणार होते की तीन कशासाठी पाहिजे, तर मग त्याच्यामुळे मला आता कळालं आहे की त्यांचं काही इन्शुरन्सचे कामं असतात, त्यासाठी ते पेनं घेऊन चालले आहेत.
तर मग आता तुम्ही जेवण वगैरे करणार आहे का? आपल्याला बाहेर जेवायचं आहे.
हो, आणि मी काय करतो, मला बाहेरचं तर मी जास्त खाणं मी टाळतोच.
मला चालतं बाहेरचं, मला आवडतं आणि मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे मी कधीतरी गेल्यावर मी चान्स घेणारच.
हा, तू खाय. हा, तर तू तुला आवडतं, तुला तुला आवडतं, तुला चालतं ना, तर तू काय जेवण करू नको, उपाशी पोटीच चल. जे असन रगडा बिगडा रुगडा काय काय ते सगळं खाऊन घे तू.
<laughs> नाही तसं
मी आपलं भाजी पोळी घरची खातो, मला ते ठीक आहे. बाहेरची फक्त मी चहाच पित असतो, फक्त चहा मला कशी पाहिजे, चहा चहा कशी लागते फक्त मला अशी कडक चहा भेटली पाहिजे एकदम मस्त.
नाही, मला डोसा उत्तप्पा सकाळी नाश्त्याला मला तेच आवडतं. आता कारण दहा वाजले तर आपण नाश्ताच करणार आहे. उत्तप्पा म्हणा किंवा मसाला डोसा म्हणा, तेच मी नाश्त्याला खात असते. मी रगडा रुगडा काही खात नाही, असं काही मला आवडत नाही ते. फक्त एक पाणीपुरी वगैरे आवडती. पण आता असं आहे की पाऊस पण चालू आहे तर ते रगडा वगैरे नको वाटतं खायला. डोसा आणि उत्तप्पा खाऊ आपण.
डोसा उत्तप्पा खा, काय खायचं ते खा, माझं काहीच म्हणणं नाही आहे. मला फक्त आता मी काही पोळी भाजी केली असेल तर ती दे, मी खाऊन घेतो.
नाही बनवली ना भाजी पण फ्लावर बनवला आहे, बाजरीची भाकर, पोळी, थोडीशी भेंडीची भाजी.
हम्म.
आता तुम्ही ते खा, मी काही खाणार नाही, मला बाहेरच खायचं आहे.
तर ठीक आहे ना, तुला काय खायचं तर तू खा, मला तू घरची पोळी भाजी काय बनवलं असेल ती दे, म्हणजे आपण निघूया. जसा पाऊस शांत होईल, म्हणजे पाऊस जसा संपन कमी होईल तसं आपण निघू.
हम्म.
फक्त मला काय एक पंधरा मिनटाचं माझ्या वर्कशॉपवरती काम आहे, मग तेवढं मी करून मी फ्री होऊ शकतो. आणि मुलांना गॅरेजवर याच्या वर्कशॉपवर मुलांना कामं वगैरे सांगून मग मी दुपारी दोन तीन वाजे लोक मोकळा आहे. काय खायचं काय हो घालतो तुला, फिरून आणतो. आता काय करावं आता, फिरणं तुला.
हा मग
पण आता फक्त एक नाही व्हायला पाहिजे, पाऊस आता उघडायची वाट बघतोय, लवकर उघडायला पाहिजे जेणेकरून आमचं जाऊन आणणं झालं पाहिजे. नाहीतर मग जरा थोडी आजची परिस्थिती अवघड, जास्त परिस्थिती अवघड होण्याची परिस्थिती जर झाली म्हणजे कसं, पाऊस कंटिन्यू जर चालत राहिला जास्त वेळ तर मग नाईलाज आहे, कारण नंतर पण आपल्याला कामधंदे सगळे बघावं लागणार आहे.
नाही, पाऊस उघडेलच ना, आज थोडी दिवसभर चालू. हा हा ते पण बरोबर आहे.
कारण त्याच्यामुळं आता बघूया, जर लवकरात लवकर पाऊस जर उघडला तर आपण निश्चितच जाऊ आणि आपल्याला काय काय शॉपिंग वगैरे, काय किराणा भानगडी काय काय करायचे आहे त्या गोष्टी आपण घेऊन येऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाकी काही होऊ का नाही होऊ, तुला मसाला डोसा तर खायचा आहे ते खाऊ घालतो. आणि.
चला तर मग आता आणखी अजून पाऊस चालूच आहे, तर मग त्यामुळे मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि जर आता पाऊस उघडला तर मी शॉपिंगला जाणार आहे, नाही उघडला तर मग आज तर कॅन्सलच होणार आहे. पण मी जे पण शॉपिंग केली आहे पाऊस उघडल्यानंतर तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे मी काय शॉपिंग केली किंवा मी काय किराणा वगैरे भरला आहे. तर मी हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल मग, जर पाऊस नाही उघडला तर. त्यामुळे मी इथंच थांबते. आणि चला तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Sonalivlog ह्या चॅनलला. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.